Hey guys, welcome back to our new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, असे कंटिन्यू व्लॉग येत आहेत ना, खरंच भारी वाटते, कारण की आपल्या शेतामध्ये काहीतरी टास्क नवीन घडत आहेत आणि कामं होत आहेत, ते मला थोडं सोशली मांडायचं आहे ना आपल्या लर्निंग स्टेजमध्ये, ते तुम्हाला पण सांगावं असं वाटलं मला, त्यासाठी हे व्हिडिओ शूट करतोय. त्यासाठी तुम्ही अकाउंटला नवीन असाल तर जरूर subscribe करा आणि व्हिडिओ शेअर व्हिडिओ शेअर करा. तर आज आपल्या शेतामध्ये जे आपण हार्वेस्ट केलेला हरभरा आहे त्याची क्लिनिंग प्रोसेस आहे, म्हणजे कशा पद्धतीने स्वच्छ केलं जातो हे थोडंसं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बेसिकली पहिल्यांदा बघता इथं जे आपण हार्वेस्ट केलेला माल इथं टाकला होता, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल आधीच्या, बघितलं नसेल तर आपल्या युट्यूबवरती आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर बघू शकताय जो हार्वेस्ट केलेला माल आहे इथं आपण साठवला होता, त्याच्यानंतर अशा पाट्यामध्ये भरला जातो आणि नंतर ज्या पाट्या भरलेल्या आहेत त्यानंतर अशा पद्धतीने या मशीनमध्ये टाकल्या जातात. आणि ह्या मशीनमध्ये बघू शकता खाली जे चाळणी आहे त्या चाळणीमध्ये हा माल पडतो आणि त्याच्यानंतर जी घाण आहे ती सेपरेट खाली पडते, जी तुम्हाला समोर दिसत असेल. आणि जो आपला स्वच्छ होऊन हरभरा येतोय तो इथं आहे, तुम्ही बघू शकता समोर. तर हा स्वच्छ होऊन हरभरा येतोय तो त्याच्यामध्ये पडला जातो, तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतर हे जे ठिकी भरलेले दिसत आहेत हा टोटली स्वच्छ हरभरा आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची घाण नसते. जर आपल्याला मार्केटला माल पाठवायचा असेल तर आपल्याला एकदम क्लिनिंग प्रोसेस करावं लागते आणि म-, मगच मार्केटला पाठवावं लागतं, तरच आपल्याला रेट व्यवस्थित मिळतात. तर जेव्हा आपण हार्वेस्ट केलेलं होतं तेव्हा बेसिक काय झालं होतं, जे की हार्वेस्टरमधून थोड्याफार काड्या आल्या होत्या, घाण आली होती, ते आपल्याला स्वच्छ करायची होती, त्यासाठी ही मशीन आपण बोलवली होती. तर मशीनमध्ये काय आहे, पहिल्यांदा आपण पाटीने माल भरतो, जो हार्वेस्ट केलेला आहे खाली तो त्या मशीनमध्ये टाकतो. खाली चाळण्या असतात, त्या चाळणीमध्ये माल पडतो, तो चाळला जातो आणि जी घाण आहे ती सेपरेट खाली पडते आणि जो स्वच्छ माल झालेला आहे तो एका साईडने बाहेर पडतो आणि त्यांना आपण ठिकी भरून नंतर त्याचे तोंड बांधून घेणार, शिवून घेणार, जेणेकरून माल आहे तो आपला खाली सांडू नये आणि त्या-, त्याच्यामध्ये दुसरी काय घाण जाऊ नये, यासाठी आपण त्याची तोंड क्लोज करून घेतो. तर क्लोज केल्यानंतर आपण काय करणार, त्याला मार्केटला पाठवणार, म्हणजे, अ, मार्केटला कोणत्या पाठवायचं ते आपण ठरवणार. अ, ज्या मार्केटला जास्त रेट असेल आपल्या आसपासच्या, कारण जास्त ट्रॅव्हलिंग असेल तर एकूण एकच पडतं, म्हणजे जवळच्या ह्याला जेवढा भाव असतो, जर समजा इथून एक शंभर दोनशे किलोमीटर ते जास्त भाव आहे, पण तिकडे पाठवायचा जो खर्च असतो तो आपल्याला परवडत नाही, त्यासाठी आपण, अ, जे जिथं परवडतंय त्या ठिकाणी पाठवायचा प्रयत्न करतो. तर बघू आता कोणत्या मार्केटला कसे आपले रेट्स आहेत, जसं की आपल्या जवळपासचे मार्केट असेल त्याला आपण बघणार आहे. त्याच्यानंतर हा जो हार्वेस्ट झालेला माल आहे तो आपण मार्केटला बेचणार आहे, म्हणजे विकणार आहे. शकता सोन्या आणि बाकी ज्यांची मशीन आहे ते आहेत, जे की असं थोडंसं ठिकी कमी पडलेले असतात त्याच्यामध्ये पाठीने आणून ओततात, जे की आपल्याला लेवल करायचे असते ठिक्याची, म्हणजे तोंड लावायला एकसारखे दिसले पाहिजेत सगळे, त्यासाठी. तर बघू शकताय फास्ट काम आहे एकदम आणि क्लिनिंग एकदम ज-, जोरात होते.
तर हे ट्रॅक्टरवरती मशीन चालतं, जे की ट्रॅक्टर लावलेलं आहे, त्यानंतर हे मशीन त्यानंतर चालू होतं. बाकी मग इथून भरून आपण त्याच्यामध्ये टाकतो आणि घाण आहे ती तिथं खाली पडते, तुम्हाला दिसत असेल ती जी पडलेलं आहे ती सर्व घाण आहे. तर अशा पद्धतीने ही क्लिनिंग प्रोसेस होती. तुम्ही हार्वेस्टिंग बघितली, नाही नाही पहिल्यांदा पेरणी बघितली कशा पद्धतीने पेरतात, नाही नाही सॉरी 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 काही बी बघितलं तुम्ही कशा पद्धतीने आपण बी आणलं, त्याच्यानंतर त्याला बीज प्रक्रिया करताना बघितली, पेरणी बघितली, पाणी दिलेलं बघितलं, हार्वेस्टिंग बघितलं. म्हणजे तुम्ही सर्व प्रोसेस ह्याच्यामध्ये क्लिअर केलेलं आहे. तुम्ही जर पहिले व्हिडिओ बघितले नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलची प्लेलिस्ट आहे किंवा व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तुम्हाला सगळं एकदम ग्राउंड लेवलने अनुभव घ्यायला येईल, कारण की आपण बरंच बरंच बरंचसं कव्हर केलेलं आहे. वेगवेगळ्या टाईपचे व्हिडिओ आहेत, आंब्यावरती असेल, द्राक्षावरती असेल, सीताफळावरती असेल, बाकी आपली देशी जनावरे आहेत त्याच्यावरती असेल, असे बरेचसे व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती आहेत, पाहिले नसेल तर अवश्य पहा. तर गाईज हा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा अवश्य कमेंटमध्ये सांगा आणि जर नवीन असाल तर जरूर subscribe करा, कारण की थोडंसं आपल्याला काम तिथं करावं लागेल. व्हिडिओ शूट करत होतो त्याच्यामुळं ब्रेक घेतला होता. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.